बघाजी शेपट्याचा चावा घेतला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमी सुटला, एक गाडी बाद झाली आणि 7 गाड्यात लढत चालू आहे. 2ला तिरकवाडी, 3ला चोराळे, 4ला शिराळा, 5ला फुरसुंगी, 6ला अरफळ, 7ला होळ आणि 8ला कोराळकरांची गाडी आहे. सुंदर अशी 2 गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला अट्टी आणि तटीची लढत झाली. आड्याल पळले फुरसुंगीकर आणि पड्याल पळले आरफळकर. निकाल गेला कॅमेराकडं, कॅमेराचा आधार घेतला जातोय पहिल्या सेमीला.
बुवा शिंदेवाडीचे बुवा की प्रेक्षक सगळं काळा तिथलं कॅमेरा बसलं.
या गाड्या सोडून येणार बाहेर चालत या.
डॉक्टर हिथनं सांगा पलीकडं, पलीकडे जाणार सगळे.
एक नंबर तास सोडले ना? हा, पुढल्या साईडला नंबर टाकलेत बघा. 8-8 गाड्या आहेत, एक नंबर तास आता राखीव आहे. लागला पण नक्की कोण लागला? पंच कॅमेराचा आधार घेतायत. इथं कोणावरती अन्याय होणार नाही. जिथं या ठिकाणी अटी तटीची लढत, जिथं या ठिकाणी पंचांचा या ठिकाणी निर्णय संपतो, त्यावेळेला या ठिकाणी या सर्व बैलगाडी मालकांच्या मागे खंबीरपणे उभे राहते ती. 5ला गुरसाळे, 6ला मांडवे, 7ला घरणिकीने, 8ला आंबेदरेकरांची गाडी आहे. सुटला या मैदानातला सेमीफायनल 2 सुटला आणि 2 मध्ये 8 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? तिकडे पर्याला कडला आंबेदरे, आड्याल घरणिकी, त्याच्या आड्याल मांडवेकर, त्याच्या आड्याल गुरसाळकर, त्याच्या आड्याल कचरेवाडीकर, त्याच्या आड्याल शेटपळे आणि आड्याल वडूजकर. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि कुणी बाजी मारली? लढत झाली अटी तटीची लढत. निकाल गेला कॅमेराकडं.
लढत झाली.
आड्याल पळले गुरसाळकर, पड्याल पळले मांडवे की घरणिकीकर. लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराचा विचार घेतला जातोय, कारण अटी तटीची लढत, काटा किर्र अशी लढत झाली. दोन्ही साईडने या ठिकाणी कॅमेराचा विचार घेतला जातोय. कोण झाला गुलालासाठी पात्र? कारण बैलगाडी मालकांसाठी गुलाल म्हणजे जीव की प्राण. वळवा, 3 वळवा, 3 वळवायचा या मैदानातला.
वळवा 3 वाले गाड्या वळवा. सेमी फायनल 3 मध्ये एकला संत. पहिल्या सेमीत ऑब्जेक्शन आहे, सुट्टीला पाय पुढं म्हणून. जर कॅमेरा दिसलं तर त्या ठिकाणी निकाल दिला जाणार, दिला निकाल कॅन्सल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला, 1 मधनं बाहेर गेला आणि इकडं 7 गाड्यात लढत चालू झाली. इकडं 1 नंबर तासाला कारुंडकर पळतायत, 2ला वाघवाडीकर, 3ला वडूजकर, तिकडे 4ला सजगणे, 5ला जयपूरकर. अतिशय सुंदर आणि पड्याल बांडेवाडीकर.
दवाखान्यात घेतलेलं बरं नाही.
सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावली गाडी अनिकेत खरा जयपूर न्हावी. या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या अक्कू ड्रायव्हरचं हार्दिक, सनी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला जगदीश बापू शिंदे उरळी देवाची, बापू सेठ आंबेकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचा या ठिकाणी 22-11 आदत किंग सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला अक्षय राजेंद्रगिरी
सुटला सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला. 1ला घरणिकी, 2ला लेंगरे, 3ला नेवरे, 4ला रेठरे, तिकडं 5ला मासोणे, 6ला कुमठे, 7ला तडवळे आणि 8ला किकवीकरांची गाडी. सुंदर अशी लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत झाली.
अशी चंचल अशी लढत झाली.
पड्याल पळे तडवळेकर, आड्याल पळे झरेकर. कॅमेऱ्याकडे निकाल गेला सेमी 4चा, कारण 4 मध्ये तिघात लढत झाली. झरेकर, कुमठेकर आणि तडवळेकर. वळवा सेमी फायनल 5 वळवा. सुटला सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? इकडे आड्याल बावऱ्या पळतो आणि पड्याल बक्या डॉन पळतोय. दोघा सुंदर अशी लढत आहे. आड्याल रायफल, पड्याल बक्या राजा, आड्याल बाबे आणि रायफल आणि पड्याल बकासूर आणि राजा. आणि तिकडे पड्याल लढत दिली.
काटा किर्र अशी लढत झाली. आड्याल पळा होता बाब्या आणि रायफल, त्याच्या पड्याल पळला होता बक्याडॉन आणि त्याच्यासोबत राजा, आणि त्याच्या पड्याला साईडला गाडी पडली होती वाघवाडीकरांचा घरचा साथ पुसेगावच्या मैदानाचा हिंद केसरीचा मानकरी.
ए विंडो शॉपिंग एक्सपर्ट.
तिघात लढत झाली, निकाल गेलाय कॅमेरा खरं.
सेमी 1 आणि सेमी 2 मध्ये एका मालकाची 2 बैल फायनल साठी पात्र झाली. पहिल्या सेमीत बजरंग आणि दुसऱ्या सेमीत
सोडा सहा सोडा. हो गावाले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आली. एक गाडी बाद झाली आणि 6 गाड्या पळतायत. कोण होणार या ठिकाणी फायनल साठी पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. अटीतटीची आता लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्याला टीला आणि आड्याला कोण? दोघा सुंदर अशी लढत.
थांब रे. ए काय
वळवा शेवटचा सेमी 7 वळवा. आता सुद्धा तिघात लढत झाली. आड्याल पळले केरळ वांगीकर, पड्याल पळले खडक वासलाकर आणि त्याच्या पड्याल पळले गार्डीकर.
सेमी 5 मिनिट.
गाड्या सुटल्या. बाळोमाई देवीच्या यात्रेनिमित्त अजित किल्ला पुजारवाडी उंबर्डीकरांचं मैदान आणि या मैदानातला शेवटचा सेमी 7 पळतोय आणि 7 मध्ये लढत चालू. ही गाडी बाद झाली आणि इकडे आड्याल सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल पात्र? शेवटच्या क्षणापर्यंत सुंदर अशी लढत आणि लढत झाली.
सेमी 6 मध्ये सुंदर गाडी फायनल साठी पात्र केली अटील ड्रायव्हरनी. त्याबद्दल या बादल बैलाचे मालक विजयदादा जवळकर मोरोचे आणि विजय मधले फलटण यांच्याकडून अटील ड्रायव्हर तामगाडकरांना 500 रुपये बक्षाला, सुट्टी मेकर तुषार साबळे यांना 500 बक्षाला आणि तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांना 500 बक्षाला, अटील ड्रायव्हरला 500 बक्षाला आणि समालोचन करताना 500 बक्षाला. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
या फायनलला बसलेले बैलगाडी मालक या आणि सामन्यातले बैलगाडी मालक आपलं मिटलंय का? इकडे वर निकाली पंच सज्ज आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या सूर्याच्या साक्षीनं. 5 वाजून 5 मिनिटाला या ठिकाणी या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हे गाडी बाद झाल्या, इकडे 6 गाड्यात लढत चालू आहे. बैलगाडीचं क्षेत्र
नाही झालं, थांब थांब.
गेला निकाल कॅमेराकडं. कोण झाला एक नंबरचा मानकरी? आड्याल झरेकर मध्ये कचरेवाडीकर पड्याल जयपूरकर, तिकडे गारडीकर, तिकडे पड्याल फरसुंगीकर. परंतु शेवटच्या क्षणी कुणी निकाल घेतला? निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्या ड्रायव्हरला ओळख, अशा ड्रायव्हरना शेवटच्या क्षणी चलाखपणा केला
तुला बी ते नाही का?
आणि शेवटच्या क्षणाला घुसला आणि एक नंबर प्राप्त केला. आणि बऱ्याच दिवस याही मालकाला गुलाल नव्हता. बऱ्याच दिवसानंतर बैल दावणीला आला आणि दावणीला आला आणि पहिलंच मैदान नाही, तिसरं मैदान आणि पहिला गुलाल. बाबा पुढे कुठं चाललाय? गाड्यावर येणार आहेत, मागे या.